हॅलो.
सर नमस्कार.
नमस्कार बोदडे साहेब.
सर बोला ना.
आपले जे प्रधानमंत्री आवास योजना आहे अं, त्या संदर्भातलं मी रावेची पण साईट पाहिलेली आहे आणि आता केवळ्याची पण साईट पाहिलेली आहे.
जी.
माझ्या जवळपास साडेतीनशे नागरिक आहेत ज्यांचे तिथे फॉर्म भरून झाले होते आणि या सगळ्या नागरिकांच्या काही क्वेरीज आहेत, काही तक्रारी आहेत, काही हरकती आहेत, काही नाराजी आहेत. या सगळ्या गोष्टींसंदर्भात यांचं एक शिष्टमंडळ आपल्याला भेटायला येऊ इच्छितं. सोमवारी घेऊन येऊ त्यांना का मंगळवारी घेऊन येऊ?
अं, सोमवार, मंगळवार, बुधवारी.
बुधवारी किती वाजता?
दुपारनंतर आपल्याला नाहीतर भेटण्याची वेळ असते दुपारी तीन ते तीन वाजता इथं.
ठीक आहे. बुधवारी तीन वाजता. ठीक आहे, तुम्हाला क- मान्य आहे सगळ्यांना?
चिंचवडला.
ओके, जरा जोरात बोला म्हणजे अण्णा नाही. ओके, बुधवारी तीन वाजता हं?
हो हो, चिंचवडला.
अं, झोपडपट्टीमध्ये म्हणताय तुम्ही, अं, झो- झोपणी का हेड ऑफिसमध्ये? हा, मग सगळ्या नागरिकांनी बुधवारी तीन वाजता झोपडपट्टी जे जे ऑफिस आहे चिंचवड पुनर्वसनचं त्या ठिकाणी या. ठीक आहे, ओके ओके बुधवारी. Okay, thank you.